ए, उठल्या सुटल्या घेतलं का नेसलं काय घातलं का टोचलं काय?
Bye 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 bye, काय तुझी बोलायची पद्धत झाली का? घेतलं काय, नेसलं काय, टोचलं काय? ही का बोलायची पद्धत झाली का मावशी?
आता चालला कुठं?
अगं आपण बाजारला.
माल काय घेतला?
म्हणजे तुला मालाची माहिती पाहिजे असता.
माहिती पाहिजे ना.
अगं मग साधं सरळ विचारला असतात.
अगं तुझा माल जर चोरलं तर मी कुठं काय नाव घ्यायचं?
अगं बरोबर आहे. आज एवढी मोठी यात्रेची गर्दी आणि त्या गर्दीमध्ये समजा, ए बाई, चोरी होऊ शकते.
गर्दीमध्ये गर्दीमध्ये तुझाच माल चोरलं हा
जर माझा माल चोरीला गेला तर मग तुला ओळखता आला पाहिजे.
तर मग मी काय म्हणायचं? पाहिजे का नाही?
त्याच्यामुळे तुला ओळख पाहिजे असं ना.
हा हा हा
ए मावशी, आज मी कोणता माल घेतला ते तुला लगेच सांगते.
सांग ना.
ए मावशी, माझं मन आहे पाक, माझं मन आहे पाक, होतण्यासाठी घेतला ताक.
हा तुला म्हणाय पाच, तुला म्हणाय पाच विकण्यासाठी घेतलं ताक.
हा ए मावशी, ते बघ तिकडे टोपीवाले बाबा बसले, दिसले तुला?
हा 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 दिसले ना.
त्यांच्या खाली जाऊन अशी.
कोण मी?
मग काय झालं?
तुला काय रोग झालाय का?
बाई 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 बाई, तुझ्या तोंडाला काही हाड बीड आहे का नाही मावशी?
काय म्हणते?
अगं तुला काही लाज वाटते का? डायरेक्ट माझ्या रोगावर गेलीस तू.
मग तू म्हणते वा
अगं आपण चाललो कुठं?
बाजारी.
बरोबर आहे का नाही?
हा
अगं बावळट, माझ्या डोईवरती काय आहेत ग?
दया दुधाचा माल
दया दुधाने भरलेले माल.
माठ.
बरोबर आहे का नाही?
होय,
आपला माल या सगळ्या गिरायकांना वाकून दाखवल्याशिवाय आपल्या मालाला गिरायक कोण लागत?
म्हणजे वाकून दाखवायचं होय.
तेच तर म्हणत होती बावळट.
हा वाकून दाखवायचं, बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही? पायामध्ये पैंजण, हातामध्ये बांगड्या.
पायामध्ये बंजाईन, हातात तंगड्या.
ए बावळट, बांगड्या बोलली मावशी.
हा बांगड्या वय. हा
गळ्यामध्ये मणी मंगळसूत्र.
मणी मंगळसूत्र.
ए बाई मावशी, अगं कुत्र नाही ग, मणी मंगळसूत्र.
हा मणी मंगळसूत्र.
मावशी, होटाला लाली, डोळ्यामध्ये काजळ, काजळ.
हा ओठाला लाली, डोळ्यामध्ये काय काजळ वय.
हा मावशी, नवऱ्याच्या नावाने कंपाळी कुंकू लावला आणि ठमकत ठुमकत मी बाजारला निघाली.
हा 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 झाली तयारी?
झाली तयारी, मग थांबते.
निघायचं? पुढे थांब. हा
अगं नमस्कार मावशत्या.
नमस्कार.
का ग मावशत्या, मला बोलावलं?
हा तुलाच बोलवलं.
खरंच मला बोलावलं?
ए तुझ्या तुलाच बोलवलं, तुला बोलवलं वय.
मला वाटत तिला बोलावलं. मला बोलावलं मावशत्या?
हा हा पाय बांधण, हातात बांगड्या,
पायी पंजन, हातात बांगड्या. ए बावळट, नीट बोलता येत नाही का तुला?
बांगड्या. हा बांगड्या.
गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलं नवऱ्याच्या नावानं.
ना मग आम्ही काय ऊस आणतो का लोकांच्या नावाने?
ए
काय बोलते बाई, काय चालते? नवरीच्या नावाने घातलं, मग आम्ही कोणाच्या नावाने घातलं?
मग कोणाच्या नावाने घालत?
आम्ही काय 10-12 ठेवलेत का?
ए बावळट मावशत्या, आणि माझी साडीचं नाव काय माहिती का?
हा काय
कट्टा पुतली.
काय काय कुठं मुतली?
कट्टा पुतली. ए बावळट, अगं कटा पुतली.
कुठं मुतली?
ए चावट, अगं कटा पुतली.
ए बाया, कुठे मुत, मला काय करायचं?
आणि मावशात त्या विकण्यासाठी काय घेतला?
हा. काय घेतलं?
मोठ्या लोकांचा हलवा.
मोठ्या लोकांचं काय घेतलं?
हलवा.
हे गरीबाचा कोण आलेलो हो?
ए मावशात त्या, त्यांची ऐपत नाही तेवढी.
काय बावळट आहे.
काय?
आज त्यांच्याशिवाय बागायत नाही.
हा का?
कोणी बी लोक रोजानी बोलत 500, 300, 200. तुझा कितीही भारी हलवा राहू दे, ते हलवून खातील. हा.
ए मावशा, त्यांच्या तोंडाकडे पहा बरं.
येडी झाली येडी.
हा.
500 रुपयाची क्वार्टर पिऊन आले ते.
हा.
आणि तुझा हलवा किती मोठा भारी आहे हो.
मावशात त्या.
हा.
झाली म्हातारी.
झाले होय?
हो.
निघायचं?
हो.
पुढे थांब.
काय ग?
काय हो?
मला विचारलं?
तुला विचाराव.
खरंच का ग?
हा.
खरंच?
खरंच हा ग.
ए,
मी काय बोलू राहिलो का? हा.
ए मावशात्या.
हा.
आता सांग सासी.
नाही, आपण झोपू का तो सांग.
काय हरकत नाही.
अगं आता सांग ना.
ए मावशात्या.
हा.
काय नेसली माहिती का?
काय?
खाली पण नेसली आणि वर पण नेसली.
मी काय मोकळं झाली काशी?
ए मावशी, अगं ओढून तोडून नवारी शाल नेसली.
माशी म्हण ना.
मावशात्या.
हा.
झोपण्यासाठी माझं दूध घेतलं.
अबो होय.
हा मावशी.
तुझं दूध?
हा.
असं किती?
2-4 लिटर घेते का?
ए येडे, तू माग दाटलीस ना.
ए मावशी, अगं गाई म्हशी घरी कुणाच्या?
तुझ्या.
मग ते दूध कुणाचं झालं?
तुझं.
मावशात्या.
हा.
गळ्यामध्ये काय घातले माहिती का?
काय घातलं?
साधी चैन घातली आणि चालली म्हातारी बाजार टांगत टुमकत.
निघाली?
हा.
चला.
अगं मला विचारलं?
हा.
मला विचारलं?
तुला विचारला.
अगं मावशी, आज साडी नेसली.
हा. काय?
पिंजरा.
त्याच्यात पोपट आहे का?
अगे साडीचं नाव.
ते मिठू मिठू करतय का?
अगं साडीचं नाव ग.
हा.
साडीचं नाव.
साडीचं नाव आहे.
अगं मावशी, पायात पैंजण, हातात बांगड्या, ओटाला लाली.
हा. पाय पंजन, बांगड्या होय. पोट हा.
ओटाला लाली ग.
पोटाला लाली.
अगं मावशी, नवऱ्याच्या नावाचे लावलं कुंकू.
हा. कुंकू होय.
अगं मावशी, कशी जाते?
हा. हा.
कशी जाते?
कशी जाते?